ओके, नमस्कार. महा डिजिटल ग्रामीण सेवा केंद्रामध्ये वॉलेट रिचार्ज करण्याची जी फॅसिलिटी आहे ते आपण कसं यूज करू शकतो आपण ते बघून घेऊ. फर्स्ट ऑफ ऑल आपल्याला गुगल क्रोममध्ये जाऊन सर्च करायचं आहे महा डिजिटल ग्रामीण सेवा डॉट इन. सर्च केल्यानंतर हा डॅशबोर्ड तुमच्या समोर येणार आहे. डॅशबोर्ड समोर आला, लॉग इन या ऑप्शनला क्लिक करा. लॉग इन ऑप्शनला जसं तुम्ही क्लिक करणार, इथं सगळ्यात पहिला तुम्हाला तुमचा युजर I D टाकायचं आहे, जे तुमचा रजिस्टर मोबाईल नंबर असणार आहे, आणि इथं पासवर्ड तुम्हाला मेन्शन करायचा आहे. पासवर्ड जे असेल ॲज पर कंपनी जे तुम्हाला प्रोव्हाइड केलं मेलवर तो असणार आहे, किंवा तुम्ही जर चेंज केलं असेल तर ते अवेलेबल असते. साइन इन ऑप्शनला जसं क्लिक केलं, डॅशबोर्ड हा लॉग इन झालेला आहे. डॅशबोर्ड लॉग इन झाल्यानंतर वॉलेट रिचार्ज प्रोसेस कंटिन्यू करण्यासाठी तुम्हाला पहिला हे जे डिटेल्स आहेत ह्याला इरेज करून टाका, स्किप करून टाका. पासवर्ड चेंज करण्यासाठी स्किप केलं. लेफ्ट साईडला जायचं, फंड म्हणून हे जे ऑप्शन आहे त्याच्यावर आपण क्लिक करणार आहे. पहिला ऑप्शन आहे load main wallet. Load main वॉलेटला click केल्यानंतर आपल्यासमोर एक ऑप्शन आलेला आहे बँकेचा, ज्यामध्ये पहिला दिलेला आहे H D F C bank, I F C code दिला आहे H D F C double zero double zero four eight six, account number आहेत five zero two double zero one zero seven one triple four two nine, branch आहेत मगरपट्ट्याची. हे account details as a beneficiary म्हणून तुम्ही तुमचं गुगल पे, फोनपे किंवा इंटरनेट बँकिंग जे पेमेंटसाठी तुम्ही यूज करतायत गेटवे त्यामध्ये ॲड करून ठेवा. जेव्हा पण तुम्हाला वॉलेट रिचार्ज करायचं असेल या अकाउंटला तुम्हाला पेमेंट पाठवावं लागेल. गुगल पे, फोनपे, इंटरनेट बँकिंगमध्ये ॲड केल्यानंतर जेवढं तुम्हाला वॉलेटची अमाऊंट रिक्वायरमेंट आहे तेवढा अमाऊंट या वॉलेट या बँक अकाउंटमध्ये पाठवा. पेमेंट पाठवलेला स्क्रीनशॉट ठेवा तुमच्याजवळ आणि त्यानंतर इथं न्यू रिक्वेस्ट हे जे ऑप्शन आहेत राईट साईडला त्याच्यावर क्लिक करून तुम्हाला डिपॉझिट बँक सिलेक्ट करायचं आहे. एंटर अमाऊंट, समजा तुम्ही जर हजार रुपये पाठवले असेल तर हजार रुपये तर टाका. पेमेंट मोड, जर तुम्ही इंटरनेट बँकिंगचा यूज केला असेल I M P S, N F T, net banking select करा. कॅश ऑप्शन अवेलेबल नाही आहे. आणि जर तुम्ही गुगल पे, फोनपे करत असेल तर ऑदर हे ऑप्शन सिलेक्ट करायचा. पेमेंट डेट, जर आज तुम्ही पेमेंट पाठवलं असेल तर आजची डेट सिलेक्ट करा. काल पाठवलेलं असेल आणि विसरून गेलं असेल तुम्ही तर कालची डेट सिलेक्ट करायचं. ओके, रेफरन्स नंबर जे असते ते असतं यू टी आर नंबर. समजा तुम्ही गुगल पे यूज करत असेल तिथं ट्रान्झॅक्शन I D number येते जे बारा अंकी नंबर असतो ते टाकायचा. आणि जर फोनपे यूज करत असेल तिथं यू टी आर नंबर असतो ते पण बारा अंकी नंबर असतो. तर बारा digit U T R number इथं टाकायचं तुम्हाला. त्यानंतर पे स्लिप सिलेक्ट करा, जे आता आपण स्क्रीनशॉट काढला होता पेमेंट केलेला ते सिलेक्ट करा आणि वॉलेट रिमार्कमध्ये लिहा वॉलेट रिचार्ज म्हणून.
अँड सबमिटवर क्लिक करायचं. जसं तुम्ही सबमिटवर क्लिक करणार आहेत, हे ऑलरेडी जसं इथं मी एक्झाम्पल दाखवतो, this reference number has already taken. ठीक आहे. सबमिटवर जसं तुम्ही क्लिक केलं, तुमचा रेफरन्स नंबर सबमिट होईल जर पेमेंट केलं असेल. त्यानंतर ते व्हेरीफाय होतील. व्हेरीफाय होऊन जर तुमचा सिलेक्टेड, बघा इथं काय दिसते आपल्याला, हे उदाहरणासाठी आपण दाखवलेलं आहे. इथं बघा आपण एक सबमिट केलं आणि हे पेंडिंगमध्ये दाखवत आहे. कधी पेमेंट का पेंडिंगमध्ये आहे ते व्हेरीफाय करतील की जे तुम्ही पेमेंट अकाउंटला केलेले बरोबर केले का. जर त्यांना पेमेंट बरोबर केलं असेल, U T R number verify करतील, आला असेल तर ॲक्सेप्ट होणार, नाही आला असेल तर रिजेक्ट होऊन जाईल. ओके, तर अशा प्रकारचा तुमचा असं बघा इथं खाली अप्रूव्ह झालेलं आहे, बरोबर, कारण की आपण पाठवले होतं म्हणून अप्रूव्ह झालं. हे आपण एक फॉर एक्झाम्पल दाखवलं आहे, पण ते रिजेक्ट झालेले, बरोबर. तर अशा प्रकारे तुम्ही तुमचा वॉलेट रिचार्ज हा कंप्लीट करू शकताय.